बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पाठपुराव्याला अखेर यश. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी बोरामणी नाका ते मार्केट यार्ड व महामार्ग NH 65 market yard ते शिवदारे मंगल कार्यालय चाकोते शाळापर्यंत रस्ता डांबरीकरण करून देण्याबाबत बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली व अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष माजिद बागवान यांच्या अध्यक्षतेखाली व इतर पदाधिकारी यांच्या समवेत पीयू कार्यालय व कार्यकारी अभियंता कार्यालय येथे संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेत काल दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी रस्ता दुरुस्तीचा काम चालू करण्यात आले आहे.